JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.
Sangamner तालुक्यातील समनापूर या ठिकाणी समनापूर कारखाना रोडवर ऊसतोड कामगारांच्या 3 झोपड्या जळून खाक झाल्यात. यामध्ये त्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. नाना भारत निकम, भारत राधा निकम आणि दगडू सुखदेव पगारे हे तीनही कुटुंबातील सदस्य ऊसतोडणीसाठी सकाळीच बैलगाड्या घेऊन रहीमपूर या ठिकाणी गेले होते. एक वयोवृद्ध म्हातारी घरीच थांबली होती. सकाळी 10च्या सुमारास झोपडीतून धूर निघाला आणि झोपडीनं पेट घेतला. शेजारी असलेल्या या तिघांच्याही झोपड्या यामध्ये जळून खाक झाल्यात. झोपडीमध्ये त्यांचं अन्नधान्य, कपडे, भांडे तसेच नाना निकम यांची 25,000 रुपये रोकड, भरत निकम यांचे 1,000 रुपये तसेच सोन्याचं मंगळसूत्र असा मुद्देमाल यामध्ये जळून खाक झालाय.
हां.
कारखान्याचा अग्निशमन बंब येईपर्यंत पूर्ण झोपड्या जळून खाक झाल्या होत्या. समनापूर गावातील पत्रकार बाबा जाधव, योगेश शेरमाळे, वजीद इनामदार, इरफान इनामदार, बारकू शेरमाळे, शरद भास्कर, दिगंबर शेरमाळे आदींसह ग्रामस्थांनी मदत करून आग विझवली. अन्यथा जवळ असलेल्या झोपड्याही यामध्ये पेटल्या असत्या आणि त्यांचंही जळून मोठं नुकसान झालं असतं.
तुम्ही नव्हते कोणी इथं मग?
सकाळी 4 वाजताच गेलो ना आम्ही ऊसतोडीला.
हं.
सकाळी 4 वाजता झाल्यावर काय आता माग 11 वाजले असतील, आता 10 वाजता झाली ती घटना.
10 वाजता घटना.
हो, नुकसान काय आता मध्ये जे कपड्याला ते धान्य, काही पैसे वगैरे, हो, काही बाईचे मणी मंगळसूत्र ते नव्हतं,
हे नुकसान काय काय झालं? दागिने, भांडे बिंडे
भांडे बिंडे सगळंच वाटोळं झालं ना हो. ते काय आता काही राहिलंच नाही ना. पाणी प्यायला डबडं नाही, अंगावरचे कपडे फक्त.
अजून काही?
हां, आणि किती झोपडे होते तुमच्या इथं?
आमचे 3 कुटुंब होते, 3 झोपडे होते ती.
हां, तिन्ही कुटुंबाचे.
हो.
तुमच्या कोपऱ्याने तुम्हाला कोणी मदत केली?
हां, मदत गाववाल्यांना, आपल्या इसाल भाऊ काही इरफान दादा, तुमचं काय नाव आहे मला नाव नाही सांगता येत.
वीजवाल्यानं नसेल.
हा, काही सगळे आमचे ऊसतोडीवाले बी होते काही बुवा असं.
तरी आम्हाला कारखान्याने शासनाला मदत द्यावी अशी आमची विनंती आहे.
हा, मग आता काय कारखान्याने काही गावाने करावं बा मदत हो शासनाने.
शासनाने.
समनापूरचे कामगार तलाठी लंके आप्पा यांनी या ठिकाणी येऊन या घटनेचा पंचनामा केलाय. शासनानं या कुटुंबांना मदत करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. जागतिक महिला दिनानिमित्तानं 5 मार्च ते 30 एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.